Zapuk Zupuk box office collection day तीन. सूरज चव्हाणच्या झापुक झुपूकची कमाई अपेक्षाभंग करणारी. Zapuk Zupuk box office collection day तीन. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता सूरज चव्हाण सध्या त्याच्या नवीन चित्रपटामुळे चर्चेत आहे. त्याचा चित्रपट झापुक झुपूक गेल्या शुक्रवारी रिलीज झाला आणि त्याला जिओ स्टुडिओजने निर्मिती केली आहे. या चित्रपटात मराठी इंडस्ट्रीतील अनेक दिग्गज कलाकारांनी काम केले आहे. सूरजने बिग बॉस मराठीची ट्रॉफी जिंकली, त्याचवेळी दिग्दर्शक केदार शिंदेने त्याच्या आगामी सिनेमाची घोषणा केली होती. आता एक वर्षाच्या आतच सूरजचा सिनेमा थिएटरमध्ये प्रदर्शित झाला आहे. झापुक झुपूकचा टीझर आणि ट्रेलर आल्यानंतर प्रेक्षकांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला होता. पण चित्रपट रिलीज झाल्यानंतर परिस्थिती काहीशी वेगळीच दिसत आहे. सूरज चव्हाणच्या झापुक झुपूकच्या रिलीजनंतर त्याला मिळालेल्या प्रेमाच्या वर्षावामुळे बॉक्स ऑफिसवर धुवांधार कमाई होईल असं सर्वांना वाटलं होतं. पण वास्तवात चित्रपटाची कमाई अपेक्षाभंग करणारी ठरली आहे. सुरुवातीच्या तीन दिवसांच्या कलेक्शनवरून असं दिसतंय की सूरजच्या चाहत्यांनी सिनेमाकडे पाठ फिरवली आहे. झापुक झुपूकच्या पहिल्या तीन दिवसांच्या कलेक्शनची आकडेवारी पाहूया. पहिला दिवस चोवीस लाख, दुसरा दिवस चोवीस लाख, तिसरा दिवस एकोणीस लाख, एकूण सदुसष्ट लाख. स्कनिलच्या आकडेवारीनुसार झापुक झुपूकने भारतात पहिल्या दिवशी चोवीस लाख रुपयांचं कलेक्शन केलं. दुसऱ्या दिवशीही त्याने चोवीस लाखांची कमाई केली. पण रविवारी म्हणजेच सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतरच्या पहिल्या विकेंडला फक्त एकोणीस लाखांची कमाई झाली. तिसऱ्या दिवशी झापुक झुपूकच्या कमाईत मोठी घट झाली आहे. पहिल्या तीन दिवसांची एकूण कमाई फक्त सदुसष्ट लाख रुपये आहे. या आकडेवारीत बदल होऊ शकतो, कारण झापुक झुपूकच्या टीमने अद्याप अधिकृत आकडेवारी जाहीर केलेली नाही. सूरज चव्हाणच्या चाहत्यांनी त्याला दिलेल्या प्रेमामुळे चित्रपटाची अपेक्षा होती, पण आता त्याची कमाई पाहून सर्वांना धक्का बसला आहे. झापुक झुपूकच्या भविष्यात काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे.